नमस्कार मंडळी, आंतरराष्ट्रीय पर्यावरण मित्र बहुउद्देशीय संस्था तसेच संस्थेचे संस्थापक श्री देवा तांबे सर यांच्या एकतीसाव्या वाढदिवसानिमित्त आणि संस्थेच्या सहाव्या वर्धापन दिन दिनानिमित्त राष्ट्रीय महाकाव्य स्पर्धा दोन हजार चोवीससाठी मी करिश्मा महेश डोंगरे, राहणार पंढरपूर, जिल्हा सोलापूर इथून सहभागी होत आहे. तसेच आजकालच्या वाढत्या प्रदूषणामुळे प्रत्येक आय प्रत्येक व्यक्तीचे आयुष्य किंवा जीवन हे धोक्यात येत आहे. झाडांच्या कमतरतेमुळे ऑक्सिजनचं प्रमाण हे कमी होत आहे. झाडांच्या ठिकाणी झाडं तोडून त्या ठिकाणी बिल्डिंगा मोठ्या मोठ्या प्रमाणात उभा करत आहेत. त्यामुळे प्रदूषण हे मोठ्या प्रमाणात वाढत आहे. प्रदूषणामुळे आजकाल लहान ते मोठ्यापर्यंत सर्वांना मोठ्या प्रमाणात रोगराई प पसरत आहे. प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक कानाकोपऱ्यात शहरात कचऱ्यांचा ढिगारा साठलेला दिसतो. कचऱ्यांची विल्हेवाट व्यवस्थित लावली जात नाही, त्यामुळे रोगराई पसरली जाते. मला वाटतं आपण प्रत्येकानेही काळजी घेतली पाहिजे. प्रत्येकाची ही जबाबदारी आहे की प्रत्येकाने एक झाड तरी लावलंच पाहिजे. एक झाड प्रत्येक एका व्यक्तीने जपलं तर असं असंख्य झाडं आत्तासुद्धा उभी राहू शकतात. फक्त ते आपल्या मनात येणं गरजेचं आहे. त्या आजकालच्या वाढत्या प्रदूषणामुळे असे आंतरराष्ट्रीय संस्थेचे संस्थापक किंवा यांचे जे यूट्यूब चॅनल असतात ते आपल्यापर्यंत माहिती माहिती पोचवण्याचं काम करत असतात. या संदर्भात त्यांना हे प्रत्येकाला जाणवून द्यायचं आहे की आपल्या आरोग्याला आजकाल किती मोठ्या प्रमाणात धोका निर्माण झाला आहे. त्यामुळे या संस्थेचं किंवा अशा व्यक्तींचं, आयोजकांचं प्रथमतः आभारच मानले पाहिजे. खरंच यांचे कौतुक करेल तेवढं थोडंच आहे. संस्थेचे संस्थापक श्री देवा तांबे सर यांना एकतीसाव्या वाढदिवसानिमित्त माझ्याकडून खूप खूप हार्दिक शुभेच्छा. माझ्या कवितेचा विषय आहे वाढते प्रदूषण आणि बिघडते आरोग्य. तसेच चला सुरू करूया माझी स्वरचित कविता. रोग पाहुनी आसपासचे जीव हा लगेच घाबरतो. रोग पाहुनी आसपासचे जीव हा लगेच घाबरतो. दुःखी जीवाच्या जागी स्वतःस ठेवून मी बघतो. दु दुःखी जीवाच्या डा जागी स्वतःस ठेवून मी बघतो. शरीर निरोगी ठेवा, आजार हा येणार नाही. शरीर निरोगी ठेवा, आजार हा येणार नाही. मन निरोगी असणे हेच कळते का काही? मन निरोगी असणे हेच कळते का काही? झाडे लावा दारात, चांगली ऊर्जा मिळेल. झाडे लावा दारात, चांगली ऊर्जा मिळेल. नकारात्मक ऊर्जेचाही कसा नाश झालेला हा कळेल. नकारात्मक ऊर्जेचाही कसा नाश झालेला हा कळेल.
प्रकृती जपावी नेहमी, निसर्ग नियम पाळावे. प्रकृती जपावी नेहमी, निसर्ग नियम पाळावे. व्यायाम व योगा करावा, तेलकट पदार्थ टाळावे. व्यायाम व योगा करावा, तेलकट पदार्थ टाळावे. जरा कुठे धडधडली छाती, चिंता वाढते हृदयाची. जरा कुठे धडधडली छाती, चिंता वाढते हृदयाची. मनात नको ते येते, काळजी वाढते रक्तदाबाची. मनात नको ते येते, काळजी वाढते रक्तदाबाची. आयुष्य एकदाच मिळते, मनमुराद जगून घ्या. आयुष्य एकदाच मिळते, मनमुराद जगून घ्या. दुसऱ्यांनाही सोबत घेऊन जगायला शिकवा. दुसऱ्यांनाही सोबत घेऊन जगायला शिकवा. कशी वाटली ही माझी कविता कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि आजपासून प्रत्येकाने झाडांची काळजी घेणे किंवा प्रत्येकाने एक झाड लावणे हे गरजेचं आहेच. त्यामुळे प्रत्येकाने एक तरी झाड लावा आणि त्याला जपा. धन्यवाद.